विशू, मला एक सांग, लोक म्हणतात माणसं मेल्यावर त्याला स्वर्गात अप्सरा भेटते म्हणते, मग बायाला काय भेटते?
मग बायाले बायाले भेटते माकड.
अरे बापरे, इथं पण माकड, तिकडं पण माकड.
निविशा, काल रात्री मी बसल्या बसल्या विचार करत होतो की दारू पिणं सोडून देईल.
मग काय विचार केला तू?
नंतर मी विचार केला की नशेत हे निर्णय घेणं चुकीचं आहे. निविशा, लोक म्हणतात भीतीला पण कान असतात.
हो, मी पण ऐकलं होते, असतात.
पण भीतीला तोंड नसते ना, सांगतील कसं?
विशू, तू गेला होता ना डॉक्टर पाशी, काय म्हटलं होतं डॉक्टर?
काही नाही, डॉक्टर म्हणे की तुमची नस ब्लॉक आहे म्हणे.
मग डॉक्टरला सांगायचं होतं ना अनब्लॉक करायचं म्हणून. विशाल, तुला गणित येते का?
हो, येते ना.
आलं तर मग शंभर मध्ये एक गेलं तर किती राहत असते?
दोन झिरो.